आणि बुलेटिनच्या सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणात आत्ताची मोठी अपडेट समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची अखेर नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे आणि मस्साजोग ग्रामस्थांच्या 9 मागण्यांपैकी एक मागणी पूर्ण झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्याचं ठरलंय. ट्विट करून मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि आता या संपूर्ण प्रकरणात एक मागणी मान्य झालेली आहे. तर सरकारनं न्यायाच्या भूमिकेत राहावं असं म्हणत यावेळेला धनंजय देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वानंद यांच्याकडनं. स्वानंद, काय नेमकी अधिक माहिती आहे आणि या सगळ्यानंतर आता नेमकी धनंजय देशमुख यांची काय भूमिका आहे?
प्रज्ञा, नक्कीच संतोष देशमुख प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली आहे आणि बाळासाहेब कोल्हे हे देखील सहाय्यक वकील असणार आहेत. आपल्यासोबत आता संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. वैभवी, आजच सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
आज त्यांनी आमची एक मागणी केली आहे, जसं आमच्या 7 मागण्या आहेत, तर त्यांनी जे आमच्या पुढील मागण्या आहेत त्या सुद्धा लवकरात लवकर त्या मागण्यांची सुद्धा अंमलबजावणी केली पाहिजे.
प्रत्येक वेळेला गावकऱ्यांना आंदोलन करावं लागतं. याआधी देखील 2 आंदोलन केले गेले होते, जलांदोलन असेल किंवा पाण्याच्या टाकीवर चढून गावकऱ्यांनी आणि धनंजय देशमुख यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतरच जे वाल्मिक कराड आहेत त्यांना देखील मोका लावण्यात आला होता. आजही तसंच झालेलं दिसतंय. कालपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रत्येक वेळेला आंदोलन करावं लागतं या प्रकरणात असं वाटतंय.
खरंच हा योगायोग आहे का काय म्हणजे कळतच नाहीये, कारण की ज्यावेळेस गावकरी किंवा देशमुख कुटुंब काहीतरी आंदोलन करेल त्यावेळेसच आमच्या मागण्या असतील किंवा ज्याची आम्ही वारंवार विनंती करतो ते काहीतरी किंवा सक्रिय पाऊल उचललं जात आहे या न्यायाच्या लढ्यामध्ये. पण जसं त्यांनी आज एक मागणी पूर्ण केली तसं ज्या इतर मागण्या आहेत त्याची पण त्यांनी लवकरात लवकर अंमलबजावणी करून माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्यावा.
वैभवी, तुझी देखील 12वीची परीक्षा सुरू आहे आणि या अन्नत्याग आंदोलनात कालपासून तू बसलेली आहेस. आता उद्या पेपर नेमकं काय तुझी स्ट्रॅटेजी असणार आहे?
ते गावकरी तर त्यांच्या शब्दावर ठाम आहेत की जोपर्यंत आमच्या मागण्याची अंमलबजावणी केली जात नाहीये तोपर्यंत हे आंदोलन स्थगित केलं जात नाही. तर चाचाने सुद्धा कालपासून पाणी सुद्धा घेतलेलं नाहीये आणि उद्या माझा पेपर आहे, त्यासाठी मी आज थोडंफार पाणी घेईन, पण माझा एकदा पेपर झाला की मी अन्न आणि पाणी दोन्ही टाकेन.
आता ज्या मागण्या होत्या या मागण्यापैकी एक जी मागणी आहे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता आंदोलनाचा पुढचा नेमकं काय असणार आहे? आंदोलन कंटिन्यू होईल की आंदोलन आज थांबवण्यात येईल? नेमकं काय ठरवण्यात येईल?
याबाबत तर गावकऱ्यांनी अद्याप काही चर्चा केलेली नाहीये. चर्चा करून यावर काहीतरी म्हणजे त्यांचे विचार आहेत ते येतील, पण मला तर असं वाटतं की जोपर्यंत आमच्या पूर्ण मागण्या, जोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाहीये तोपर्यंत गावकरी तर हे आंदोलन स्थगित करणार नाही.
प्रज्ञा, आपण बघितलं तर या आंदोलनात प्रत्येक वेळेला असं झालेलं आहे की काहीतरी आंदोलन गावकऱ्यांनी आणि देशमुख परिवारांनी केलेले आहे आणि त्यानंतरच त्या मागण्या सरकारकडून पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. आज देखील कालपासून या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू होतं आणि आज उज्ज्वल निकमांची नियुक्ती या प्रकरणात करण्यात आली. मात्र हा योगायोग आहे की नेमकं काय हे बघावं लागेल. आपण जर बघितलं तर आता आज संतोष देशमुख यांचे बंधू आहेत आपल्यासोबत, धनंजय देशमुख, आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. भाऊ, काय नेमकं हे पहिली प्रतिक्रिया तुमची यानंतरची असणार आहे?
ज्या मागण्या आहेत प्रमुख आमच्या सगळ्या एक ही मागणी आहे आणि अजून काही मागण्या आहेत, त्या सगळ्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
त्यामध्ये
आणि जे सरकारने दिलेला शब्द आहे, शब्दातलाच हा एक भाग आहे, त्यामुळे शब्द दिलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी की मी तुम्हाला न्याय देऊन शेवटच्या आरोपींना अटक करून त्यांना फाशी देऊ.
मागण्या आहेत अंमलबजावणी.
आपल्या 7 मागण्या होत्या, 7 पैकी एक मागणी मान्य झालेली. आंदोलनाबाबत काय निर्णय असेल?
आंदोलनाबाबत निर्णय हे गावकरी आणि शिष्टमंडळ जे चर्चा चालू आहे त्यानुसार विषय आहे.
प्रत्येक वेळेला या प्रकरणात असं झालं की गावकऱ्यांनी आणि देशमुख परिवाराने काहीतरी आंदोलन केले आणि त्यानंतरच सरकारने निर्णय घेतलेला आहे.
तर याच्यात जर ही भूमिका कायमची राहणार असेल तर आम्हाला तसं करणं, आम्ही काय त्याच्यामध्ये वेगळं समजून घेणार नाही. मला जे काही याच्यामध्ये करावं लागेल, ते काय आम्हाला रस्त्यावर उतरून जे काही आंदोलन करावं लागेल संवेदनशील मार्गाने ते आम्ही करू.
या प्रकरणात उज्ज्वल निकमांबरोबर बाळासाहेब कोल्हे हे देखील सहाय्यक वकील असणार आहेत, याबाबत तुमची काय भूमिका असणार आहे?
याबाबत आम्हाला त्याच्यावर विचार करणं आहे. आता आम्हाला थोडा विचार करू द्या याच्याबद्दल की म्हणजे काय राहणार आहे, कारण अतिरिक्त भार पण एखाद्याला दिला तर ते काम सुरळीत राहणार आहे, यावर पण आम्हाला चर्चा करणं महत्वाचं आहे.
काल या आंदोलनात आई सहभागी झाल्या होत्या, आज त्यांचा सहभाग आंदोलनात असणार आहे.
नाही.
तर नक्कीच आपण बघितलं की
नक्कीच नक्कीच स्वानंद, तुमच्याकडे येणार आहोत. आता सुषमा अंधारे सुद्धा आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, मागणी एक जी आहे ती मान्य झालेली आहे, 7 पैकी एक मागणी मान्य झालेली आहे आणि सरकारी वकील म्हणून आता नियुक्ती झाली निकमांची.
देशमुख कुटुंबाची जर निकमांच्या संबंधाने मागणी असेल तर आपण आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. मात्र एक त्रयस्थ म्हणून जेव्हा या सगळ्या गोष्टींकडे आणि घडामोडींकडे आपण बघतो त्यावेळेला निश्चितपणे ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नियुक्ती ही आपत्तीजनकच आहे.
त्याची अनेक कारणं आहेत. एक, निकमांना आपण अजमल कसाबच्या केसमधला वकील म्हणून जेव्हा त्यांची चर्चा करतो त्यावेळेला एक हिरोईक पर्सनॅलिटी म्हणून विचार करतो. मात्र अजमल कसाबच्या केसमध्ये कुणीही वकील असता तरी कसाबला फाशीच झाली असती, हे कृपया समजून घ्यावं. दुसरी गोष्ट अशी की उज्ज्वल निकम हे खैरलांजी हत्याकांड जे अत्यंत निर्घृण हत्याकांड झालेलं होतं 2006 साली, त्याच्यामध्ये वकील होते आणि असं असतानाही 40 वरून त्या आरोपींची संख्या 11 झाली, बाकीचे सगळे निर्दोष सुटले. 11 मधले 2 खटला चालू असतानाच मरून गेले होते आणि शेवटचा माणूस शिल्लक असेपर्यंत भोतमांगेच्या कुटुंबातला, भोतमांगे कुटुंबाला अजिबात न्याय मिळाला नाही. तिसरी गोष्ट, उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव हे धनंजय मुंडेंची केस लढत होते, आक्षेप घेण्यासारखी. चौथी गोष्ट, उज्ज्वल निकम हे स्वतः भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढलेले आहेत. भाजपचे गृहमंत्री असताना परळीमध्ये पोलिसांचा हैदोस चालू होता, त्यामुळे भाजपच्या लोकांनी निकमांना नेमणं हे किती संयुक्तिक असेल हा संशोधनाचा मुद्दा आहे. परंतु देशमुख कुटुंबाची तशी इच्छा असेल तर त्यावर कोण काय बोलू शकतं.
नक्कीच, मात्र तुम्ही जे हे मुद्दे मांडताय या संदर्भात तुम्ही बोलणार आहात का देशमुख कुटुंबियांशी?
मी माझ्या परीने नक्की बोलायचा प्रयत्न करेन ताई.
नक्कीच, पण आता सध्या त्यांची अशी मागणी आहे आणि त्या मागणीवरती ते ठाम आहेत असंही सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. तुर्तास धन्यवाद सुषमा अंधारेजी आमच्याशी बोललात त्यासाठी.
नाही नाही, हे बघा, वकील कोणता असावा हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे,
नक्कीच
त्यामुळे त्यांनी कुठला वकील नेमावा आणि त्यांना तो अधिकार आहे आणि त्यांचं ते स्वातंत्र्य आहे, त्यावर आपण काही बोलायचं कारण नाही.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर सुषमा अंधारे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि देशमुख हत्या प्रकरणात आता उज्ज्वल निकम यांची ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात आणि आतापर्यंत त्यांनी लढलेल्या केसेस संदर्भात काही महत्त्वाचं भाष्य जे आहे ते सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. मात्र एकीकडे या 7 मागण्या होत्या देशमुख कुटुंबियांच्या, त्यातली पहिली मागणी मान्य झालेली आहे. एकीकडे सगळे कुटुंबीय जे आहेत ते ग्रामस्थांसह सध्या उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषणाचा आजचा त्यांचा दुसरा दिवस असताना आज त्यांची एक मागणी मान्य झालेली आहे. अर्थात हा योगायोग आहे की काय हे आम्हाला माहिती नाही, याबद्दल मी बोलू शकणार नाही अशी प्रतिक्रिया सुद्धा देशमुखांची कन्या वैभवी देशमुख यांनी दिलेली आहे. या संदर्भातली माहिती आपण अधिक घेत आहोत आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडनं. स्वानंद, काय नेमकी प्रतिक्रिया धनंजय देशमुखांकडनं दिली जाते? आवाज नीट येत नव्हता, आमच्यापर्यंत पोहोचवाल.
ते असं म्हणाले की या प्रकरणामध्ये जरी आज उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली असली तरी देखील आता या आंदोलनाचा जो काही पुढचा भाग आहे हा गावकऱ्यांची चर्चा केल्यासोबत नंतर ठरवला जाईल. कारण गेल्या 2 दिवसापासून हे गावकरी आंदोलन करतायत. 7 मागण्या आहेत, त्यापैकी एक मागणी मान्य झालेली आहे आणि प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी आंदोलन केल्याशिवाय मागणी मान्य होत नाहीये. हा योगायोग आहे की नेमकं काय हे बघावं लागेल.
एकंदरीत आपण बघितलं तर आंदोलन केल्याशिवाय मागणी मान्य होत नाही हे तर नक्कीच दिसून येते आपल्याला. आणि आता गावकरी आंदोलनाबाबत काय निर्णय घेतात हे आपल्याला काही वेळातच समजणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच, पण इतर 6 मागण्यांसंदर्भात काय, या मागण्यांसंदर्भात गावकऱ्यांचं आणि खास करून देशमुख कुटुंबियांचं नेमकं म्हणणं काय आहे आता?
त्यांचं कालपासून अशी स्पष्ट भूमिका आहे की जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत ते आंदोलन मागे घेणार नाहीत. आता त्यातच आपण बघितलं तर आज एक मागणी मान्य झालेली, आणखी 6 मागण्या प्रलंबित आहेत. आता पुन्हा एकदा एक गावकऱ्यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतरच जे आंदोलनाचा पुढचा भाग काय हे समजणार आहे आपल्याला.
नक्कीच, मात्र जी आता सध्या नियुक्ती झालेली आहे त्या नियुक्तीवरती विरोधक फारसे काही अनुकूल आहेत असं दिसत नाहीत. सुषमा अंधारे यांच्याशी आपण बोलत असताना त्यांचं असं म्हणणं पडलं की सरकारी वकील जरी असले तरी कसाबला फाशी होणं हे अगदी स्वाभाविक होतं, कोणीही वकील असतात तरी सुद्धा. मात्र त्यांनी एक खैरलांजी प्रकरणासंदर्भातला दाखला दिला आणि त्या प्रकरणात कुटुंबियांना जो न्याय मिळायला हवा तो मिळाला नव्हता असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मुळातच या सगळ्या संदर्भात आता नेमकी देशमुख कुटुंबियांची भूमिका येत्या काळात काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मस्साजोग वासी काय निर्णय घेतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी स्वानंद.